ओ ताई, हा, साहेबाला म्हणा गहू भिजवून झालाय, हा, उद्या आल्याला ज्वारीला पाणी सोडतो.
ठीक आहे, सांगते साहेबांना.
हो ताई, आ, अव तुमच्या भैयाच्या आणि दिदीची जुनी फाटलेली स्वेटर असेल तर द्या की आमच्या लेकरांना.
हा ठीक आहे, उद्या काढून ठेवते, या.
हा ताई, ज्वारी सगळी भिजवून झाली बरं का, आता काय राहिलेलं नाही भिजवायचं. येऊ का ताई? ताई, तुम्ही ते भैया दिदीचं स्वेटर काढून ठेवतो म्हणलं होतं काल.
हा थांबा, आले घेऊन.
हे घे रामभाऊ, स्वेटर घे. अहो साहेब, ही नवीन स्वेटर आहे ती की. अहो मी जुनी मागितली होती भैया दिदीची. अरे असू दे रामभाऊ, हा? अरे गेली पंधरा वर्ष झालं तू आमच्या शेतामध्ये काम करतो, तू स्वतःसाठी कधी मागितलं नाही किंवा तुझ्या बायको मुलासाठी कधी मागितलं नाहीस. आज पहिल्यांदा काही तर तू मागितलंस. आणि हे बघ, तू काय आम्हाला परका नाही हा, आमच्या कुटुंबातला तू एक सदस्यच आहे. राहू दे, दे मुलांना उद्या शाळेत घालून जावा म्हणून सांगा, बघ त्यांना किती आनंद होईल. हा साहेब, खरंच तुम्ही देवबाज साहेब हो, लय उपकार झाले बघा साहेब. येऊ का साहेब? हा ये, उद्या सकाळी लवकर या.